लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, 12 जिल्ह्यांमध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता सुरू होणार आहे. त्याचबरोबर शिलाई मशीन असेल, पिठाची गिरणीसोबत मिक्सर ग्राइंडर आणि स्वेटर देखील वाटप होत आहे. संक्रांतीचं विशेष गिफ्ट 5000 रुपये देखील सुरू करण्यात आले आहे. स्वतः एक अर्थमंत्री आपल्याला सांगत आहे, अजितदादा पवार जे आहेत, तर त्यांनी असं सांगितलं की थोडासा उशीर झाला, पण जानेवारीचा हप्ता लगेच सुरू करण्यात आलेला आहे. डिसेंबरचे पैसे देताना थोडासा उशीर जो आहे तो झाला, पण सगळ्यांना जवळजवळ पैसे आता मिळालेले आहेत. थोडा उशीर झाला आणि याचं कारण पण तसंच होतं, कारण त्या कालावधीमध्ये काही मर्यादा होत्या, पण डिसेंबरची रक्कम जी आहे ती आपल्याला डिसेंबर महिन्यामध्येच देण्यात आलेली आहे आणि माय माऊलींच्या DBTला ही रक्कम जी आहे ती गेलेली आहे. वेळच्या वेळी देण्याचा त्यांचा निर्णय हा आहेच. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे सगळ्यांनी अर्थ विभाग जो आहे त्याची कामगिरी यांच्यावरती सोपवलेली आहे, अजितदादा पवारांवरती. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जानेवारीचा हप्ता जो आहे तो सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. लाडक्या बहिणींना त्यांनी मोठी खुशखबर दिलेली आहे. डिसेंबरचा हप्ता यायला उशीर झाला, जानेवारीचा हप्ता लगेच सुरू करण्यात आलेला आहे. गरीब आणि गरजू महिलांना आता साडी वाटप असेल, तसेच शिलाई मशीन, तर काही महिलांना पिठाची गिरणी, तर काही महिलांना स्वेटर आणि त्याचबरोबर मिक्सरचं वाटप देखील होणार आहे. संक्रांती विशेष गिफ्ट जे आहे ते तुम्हाला कसं मिळवायचं याची देखील माहिती देण्यात आली आहे. बारामतीमध्ये एका सभेत बोलत असताना राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार म्हणाले की आता ही सर्व जबाबदारी माझ्याकडेच देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना पैसे द्यायची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि त्याचमुळे हे पैसे वाटप सुरू करण्यात आले आहे. 12 जिल्ह्यांची निवड तसेच 3 मुख्य बँकेत हे पैसे येतील. त्याचबरोबर गरजू महिलांना साडी, स्वेटर, मिक्सर, शिलाई मशीन आणि त्याचबरोबर पिठाच्या गिरणीचं सुद्धा वाटप होणार आहे. यासाठीची विशेष यादी जी आहे ती देखील तयार करण्यात आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे ऐकून महिला खुश झाल्या, पण त्याचबरोबर जी 2 दिवसांपासून चर्चा सुरू होती की आता ladaki bahin yojana जी आहे तर काही महिला त्यातून अपात्र होतील, नियम निकष लावण्यात आलेले आहे. तर ते देखील अजितदादा पवार काय म्हणाले की किती उत्पन्न असल्यावर महिलांना पैसे येणार आहे याविषयी अजितदादा काय म्हणाले एकदा आपण बघूया की ते नक्की काय म्हणाले. काही जण असं म्हणतात की ही योजना बंदच करणार आहे. त्याच्यामध्ये अजितदादा पवार सांगतात की माऊलींना सांगतो की ही योजना गरिबांकरता, म्हणजेच ज्यांचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांच्या आतमध्ये आहे, तर अशा व्यक्तींच्यासाठी, अशा महिलांच्यासाठी ही योजना चालू केलेली आहे आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तो सुद्धा त्या महिलांना मिळणार आहे. जे चित्र स्पष्ट आहे तर ते काय, चारचाकी गाडी ज्यांच्याकडे आहे तर त्यांना हे पैसे मिळणार नाही. 2.5 लाखाच्या पुढे ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना हे पैसे मिळणार नाही. चारचाकी गाडी असणं म्हणजे पैसा असल्याशिवाय तर काय कोणी घेत नाही, किंवा या ज्या गरजू महिला आहेत, गरीब महिला आहेत तर त्यांनाच हा हप्ता जो आहे तो देण्यात यावा असं ते म्हणत आहेत. तर बघा, कोणत्या महिला त्या ठिकाणी पात्र असणार तर त्याविषयी त्यांनी उदाहरण देऊन देखील सांगितलं. अजितदादा पवार यांनी डायरेक्ट उदाहरण दिलेलं आहे की कोणत्या महिला ज्या आहेत, कोणत्या प्रकारच्या महिला यामध्ये बसतील आणि कोणत्या महिला ज्या आहेत त्या बसणार नाही. तर बघा, त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर जी महिला खुरपणीला जाते, जी महिला मोलमजुरी करते, जी दिवसभर कुठेतरी भाजी पाटीमध्ये घेऊन विकते, संध्याकाळी तिची तेव्हा चूल पेटते, किंवा मग जी फळं विकते, झाडू पोछा करते किंवा अशा ज्या महिला आहेत तर त्या एक दिवशी 4-4 घरांच्या पोळ्या लाटतात किंवा मग भाजी वगैरे बनवतात, डाळ भात भाजी पोळी या गोष्टी तिथे जाऊन बनवतात. तर अशा ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना कुठलाच आधार नाही आहे, अशांच्याकरता ही योजना आणली. सर्व गरजू महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी ही योजना नाही आहे. तर ही योजना त्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ जो आहे तो गरजू महिलांनाच मिळण्यात यावा असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. कोणत्या महिलांना शिलाई मशीन, कोणत्या महिलांना स्वेटर, कोणत्या महिलांना मिक्सर मिळणार आहे याविषयी देखील माहिती दिली. त्यानंतर योजना इथून पुढे सुरू राहील. योजनेविषयी त्यांनी खूप जबरदस्त अशी घोषणा केलेली आहे. ती काय घोषणा केली आणि त्यानंतर लगेच आपण जाणून घेणार आहोत कोणत्या महिलांना संक्रांतीचं गिफ्ट मिळणार. खूप मोठी आनंदाची बातमी काल समोर आलेली आहे की अजितदादा पवार स्वतः म्हणाले की मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून ही माझ्याकडे सर्व जबाबदारी आहे. डिसेंबरचा हप्ता द्यायला किंवा पैसे द्यायला फार उशीर झाला होता, पण जानेवारीचे पैसे मंजूर झालेले आहे. त्यातल्या त्यात गरजू महिलांना साडी, शिलाई मशीन किंवा मग स्वेटर असेल, मिक्सर असेल या देखील गोष्टी ज्या आहेत त्या मिळणार आहे. तर तुम्हाला नक्की काय करायचं आहे तर बघा, लक्षपूर्वक ऐका. पण त्याआधी हा हप्ता जो आहे आता सर्वांनाच मिळेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, कारण तेच म्हणाले आहे की ज्या गरजू महिला आहेत ज्यांच्याकडे गाड्या वगैरे नाहीत तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर काय नक्की काम करणार आहे, काय होणार आहे, महिलांसाठी आहे तर त्यासाठीची विशेष यादी जी आहे ती 12 जिल्ह्यांमध्ये गेलेली आहे, ज्यामध्ये हप्ता वाटप हे होणार आहे. संक्रांती गिफ्ट जे आहे 48 तासात 5000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेऊया. आणि व्हिडिओच्या शेवटी कोणत्या महिलांना साडी वाटप होणार आहे, कोणत्या महिलांना त्या ठिकाणी जे मिक्सर आहेत, कोणत्या महिलांना शिलाई मशीन, तर कोणत्या महिलांना पिठाची गिरणी, स्वेटरचं वाटप जे आहे ते करण्यात येणार आहे. लक्षपूर्वक ऐका, हा व्हिडिओ इथून पुढे पाहत राहा, कारण की 12 जिल्ह्यांची यादी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि मोजक्याच महिलांना जे गिफ्ट आहे, बक्षीस आहे ते या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, 5000 रुपयांचा जे संक्रांतीचा बोनस आहे तर तो काय आहे, तो कसा मिळवायचा हे समजून सांगण्याआधी जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत तर ते काय म्हणाले देवेंद्र फडणवीसजी, तर त्यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी म्हणजे समस्त राज्यातील गरीब लाडक्या बहिणींसाठी ज्यांच्यासाठी 20 लाख घरांची देखील एक घोषणा केलेली आहे, त्यावर सोलर बसवून देण्याची घोषणा केलेली आहे. एकदा ऐकून घ्या काय म्हणाले, तर राज्यातील गरजू आणि गरीब बेघर व्यक्तींना घरांची देखील त्या ठिकाणी एक तरतूद करण्यात आली आहे. 20 लाख घरांची जवळजवळ वर्षभरामध्ये ही मिळणार आहे आणि त्या घरांवर सोलर देखील बसवण्यात येणार आहे. तर 2 लाख रुपयापर्यंतचा याच्यामध्ये निधी मिळणार आहे. महत्त्वाचा प्रश्न की संक्रांती बोनस जो आहे 5000 तो कसा मिळवायचा? 48 तासाच्या आत आपल्याला कोणत्या महिलांना साडी, शिलाई मशीन वगैरे मिळणार आहे. 12 जिल्ह्यांमध्ये जानेवारीचा हप्ता जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. पुढे ऐका आता पहा, 5000चा जो बोनस आहे हा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री आपल्याला देणार आहे. तर याच्यासाठी तुम्हाला एक अर्जंट काम करायचं आहे. कुठलं? तर बघा, आपला गॅस सिलेंडर जो आहे बघा, तो गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावरती हस्तांतरण करून घ्यायचं आहे. खूप अर्जंट हे काम तुम्हाला करायचं आहे. महिलेच्या नावावरती हस्तांतरण करायचं तर अशी जी महिला आहे की जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला म्हणजे की अशी महिला की जिने लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक तरी हप्ता तिच्या नावे घेतलेला आहे. आता लक्षपूर्वक ऐकून घ्या की तुम्ही काय करायचं, तुमचं जे गॅस कनेक्शनचं पुस्तक आहे तर ते घेऊन तुम्ही जायचं आहे तुमचे जिथे एजन्सी आहे. तर पुरुषांच्या नावावरती बऱ्याच वेळा हे कनेक्शन असतं. तर तुमचं काय आहे की GR आपल्याला दाखवायचा आहे त्या व्यक्तीला आणि सांगायचं आहे की हे कनेक्शन जे आहे ते मला हस्तांतरण करून पाहिजे. त्यामुळे त्यासाठी विशेष काम करायचं आहे. या हस्तांतरणाला साधारणतः 4 ते 5 दिवसांचा अवधी लागेल. तुम्ही जितकं लवकर जाल तितकं लवकर हे काम जे आहे ते होईल. आणि पहिल्यांदा तुम्ही हे केल्यानंतर पहिला गॅस बुक करायचा आहे. पहा, त्या गॅसचे पैसे जे आहेत ते तुम्हाला 800 850 रुपये जी काही आहेत तर ते पैसे तुम्हाला येऊन जाणार आहे. पहा मग काय होणार आहे, त्या गॅस कंपनीमार्फत गॅस डीलरकडनं ते तुमचं नाव कंपनीकडे जाईल, कंपनी अन्न विभाग पुरवठ्यामध्ये देईल आणि तिथून पुढे तुमच्या खात्यामध्ये त्याचे पैसे येणार आहे. आणि हा एक प्रकारचा खूप चांगली संधी आहे. लक्षपूर्वक ऐका, 5000 कसे मिळतील तर 2024 तर संपलं, 2025 सुरू झालं, 24च्या 3 गॅस सिलेंडरचे पैसे जे आहेत तर ते आपले बाकी आहेत. आणि मग एकूण 6 गॅस सिलेंडर म्हणजे 830 रुपयांनी जरी ॲव्हरेज त्या ठिकाणी हिशोब केला तर जवळपास 5000 रुपये जे आहेत ते तुम्हाला बोनस म्हणून मिळणार आहे. तुम्हाला आपोआप हे पैसे मिळणार आहे, पण थोडंसं काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. बघा, आतापर्यंत जे गॅसचे पैसे आले का तर ते पण कमेंट करून सांगा आणि ज्यांना नाही आले त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे. आता अजितदादा पवार यांनी घोषणा केल्याप्रमाणे चारचाकी गाडीची एक अट आहे, कोणाला इथून पुढे पैसे मिळणार नाही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता 12 जिल्हे बघा, महाराष्ट्रामध्ये 6 विभाग येतात, तर 6 विभाग कुठले? पुणे विभाग येतो, नाशिक विभाग येतो, कोकण विभाग येतो, त्याचबरोबर नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. तर या 6 विभागांमध्ये जे आहे तर या 6 विभागांतून 2-2 जिल्हे एकत्रित करण्यात आलेले आहे. प्रत्येक वेळा जे लोकसंख्येच्या दृष्टीने कमी जिल्हे आहेत, जिथून लाभार्थी संख्या जी आहे ती कमी आहे, जिल्ह्यांची निवड सर्वप्रथम होत असते. तर त्यामध्ये छोटे छोटे जिल्हे जे आहे ते असणार आहे. छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी असणार आहे, गडचिरोली त्या ठिकाणी असणार आहे, गोंदियासुद्धा त्या ठिकाणी असणार आहे. इकडे नाशिक, पुणे त्या ठिकाणी स्वतः जे आहेत तर ते सुद्धा सहभागी होत आहे. त्यामध्ये त्याचबरोबर अहिल्यानगर जो आहे तर तो एरियासुद्धा असणार आहे. तर अशा पद्धतीने हे जिल्हे जे आहेत ते येणार आहेत आणि यांच्यामध्ये हे पैसे जे आहेत तर ते पाठवण्यात येणार आहे. बघा, लाडक्या बहिणींचं जे मंत्रालय आहे महिला बाल विकास विभागाचे, त्यांच्या आदिती तटकरे मॅडम देखील म्हणाल्या होत्या की काही त्रुटी असतील की ज्यामुळे पैसे येण्यामध्ये अडचण येत आहे. म्हणजे काय की आधार कार्डवरचं नाव आहे आणि बँक खात्यावरचं नाव आहे, तर एकतर बऱ्याचशा महिलांचे ते नाव एक नाही आणि ज्यामुळे खूप मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण होत आहे. तर ती अडचण निर्माण होऊ नये म्हणजे तुम्ही अर्जंट काय करायचं आहे, तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक घेऊन बघा, दोन्ही नावं सारखे आहे की नाही, स्पेलिंग मिस्टेक आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, तर ते चेक करायचं आहे. आणि जर ते असेल तर लवकरात लवकर त्याच्यामध्ये दुरुस्ती जी आहे ती लाडक्या बहिणींना करून घ्यायची आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करायची आहे. धन्यवाद.